खिडकी खोल पण खिडकी खोल मम्मी, खिडकी. मला वाटलं तुम्ही व्हिडिओ लावला.
ना नाही व्हिडिओ लावला.
कुठं फिरायला जायचं काय माहिती.
हम्म?
आता कुठे जायचं?
आता बाबासाहेबांचं घर बघायचं.
लोणावळ्याला लोणावळ्याला बाय बाय करा ते. लोणावळा bye bye.
करा त्या वायपरने बाय बाय Bye bye.
<laughs> वायपरनं करा बाय बाय. हम्म जिकडे तिकडे बंगलेच आहेत. हा, रेसिडेन्सी रेसिडेन्सी होती ती.
लय दम लागला.
आता हे काय घाट चालू झाला का वापिस? हा,
इथे केळाचे झाड आहेत आपण.
तर डोंगर बघू शकता किती सुंदर दिसायला लागलाय.
झोपलाय
कडे येऊ
धबधबा.
हम्म.
छोटे छोटे धबधबे दिसायला लागले.
कालच्या पाऊस
ते बघ थोडस दिसायला लागलं.
अरे
म्हणजे तर लांबून दिसत असेल छोटं, पण जरा थोडस मोठा असेल जवळ गेल्यानंतर.
अरे
पुढं आता बघताय.
हा, काल इकडूनच गेलतो ना आपण.
नाही नाही नाही, आता इकडे आलो आपण, काल तिकडे गेलो.
मुंबईला भेट द्यायला गेलतो का? तर बोगदा आलाय आता, बघू शकताय. कामशेत बोगदा कसलं भारी वाटतंय ना मध्ये.
सिमेंट लावलंय होय.
हम्म लिपलंय त्याला.
ही आम्हाला असले कार बिलकुल आवडत नाही ज्यांना मागं सीट असते. ज्यांना अजून मागं सीट सगळं सगळं दम म्हटल्यासारखं होतं, मग साठी मी तर बसत
मला बी नाही आवडत, मला बी नाही आवडत.
हो.
इनोवा.
हा, मला पण नाही तशी वाली गाडी आवडत.
आणि असले तरी असले चालतात, पण खिडकी पाहिजे मागच्या लोकांना.
पण शिवाय खिडकी पण पाहिजे आणि दरवाजा पण पाहिजे.
हा,
नाही.
नको. तर समोर गाडी बघू शकताय, गाडीचा ऍक्सिडेंट झाला समोर.
फ्लोअरचं.
तीस बत्तीस असतो त्या.
हा, एकसारखे दिसायला सगळ्या, इकडं पण आणि तिकडल्या पण.
त्या पण छान, त्या बंद नाही झाल्या.
तर खूप मोठा खड्डा आला होता आणि खड्ड्यामुळे समोरची गाडी घासली जरा, म्हणून जरा थांबलेत.
चारशे चौदा रुपये राहिले. चारशे चौदा राहिलेत.
कसं फास्ट आहे
पाच
आता. किती वेळा आपल्या वेळ आणखी
आता असले मोठाले येत नाही, येतील दोन तीन.
छोटे छोटे.
हा, शंभरच्या आतले.
मग आता पैसे टाकायला लागते त्यात का वाचत आहेत दोघं.
पाच.
तुम्हाला माहित आहे आपण पुण्याला आलो होतो, आता आलोय दापोडी. दापोडी तर आता आम्ही पुण्यामध्ये आलोय. दादा वहिनीला पुण्यामध्ये सोडलं आणि आता इथून आम्ही औरंगाबादला चाललोय. पण एवढ्या घाई गडबडीमध्ये त्यांचा व्हिडिओ काढायचाच राहून गेला, तर त्यांना आता सोडलं पाठी आणि आता आम्ही निघालोय. शिवाय आता आमच्यासोबत स्वप्नील गेला त्या गाडीत आणि आता गुड्डी बसली, डुग्गू बसलाय सोबत.
हाय करती मी. हाय हाय तर कर.
हाय,
हाय फ्लँकीज द्या.
बघितलं का आता डुग्गू आलेला गाडीत. आणि हे मस्तपैकी स्नेहाने ह्याचं काय नाव ठेवलं स्नेहा?
दात दात मस्त.
तू ह्याचं नाव काय ठेवलंस?
बघू आता बघू.
अजून नाही ठेवलं का? मी म्हणलं ह्याचं नाव कार्ट ठेवू आपण, कार्ट.
कार्ट असतंय काही बी.
चार वाजायला आता आम्ही पुण्यातून निघलोय.
आणि गॅस का गॅस बटर बटर लागतं.
मोसंबी नाही तर पेरू घ्या, आम्हाला खायचं आहे आता.
ते बाई मोसंबी
हायवेला लागली ना गाडी.
आपण तसं बी महागच ते महाग आहे, महाग आहे ना.
गाडी
तसले पण उतरले नाही ना ते गाडी.
नाव आहे गावात.
मग इथं काय इथं काय ट्रॅफिक इथं म्हणजे मॉल किंवा शॉपिंग सेंटर असं काय आहे का?
नाही नाही.
आपण रोडला कधी लागणार आहे?
हा
रोडला
रोडला लागायला वेळ आहे आणखी.
रोडला अजून ते खूप हे झालं की लागते रोडला.
काय?
हे वाघोली संपली की.
आम्ही आता वाघोलीत आलोय आणि खूप जास्त ट्रॅफिक आहे, बघू शकतो तेवढे. तर हळूहळू हळूहळू चालले सगळ्या गाड्या, मुंगळे थोडे थोडे हळूहळू पुढे पळायला लागले आणि थोडं थोडं पाऊस पण यायला लागलाय, म्हणजे जास्त नाही, एक एक थेंब यायला लागलाय. पाऊस पडायला लागलाय, पण इथं आठवडी बाजार जास्त आहे ना, आता आता पण चालू आहे. तर आता पावसामध्ये ना आता काही गडबडी बिचारे कमी दाम करून सुद्धा भाजीपाला विकतात, पाऊस यायला लागलाय म्हणून. का तर पाणी बघू शकता किती साठलं, एवढ्या पाण्यामध्ये कसा विकायचा भाजीपाला. आणि रोडवर सुद्धा बघू शकता किती पाणी झालंय, एवढा पाऊस पडलाय.
बापरे, सोनू पाणी बघ. गेली गाडी समोर. पाणी
भारी स्वच्छ पाणी.
लय कमी पाणी.
तर बघू शकता सहा वाजून सोळा मिनिटं झालेत आताच. आता घरी जायला माहित नाही किती वेळ लागतो आणखीन, त्यासाठी आता घरी जायपर्यंत बिलकुल थांबायचं नाही आम्हाला.
पाणी नाही.
पावसाळा असून पण जास्त नाहीये पाणी, थोडंसंच आहे.
हरर लावू.
तर आता आम्ही थांबलोय का तर काय झालं, इथं इतका मोठा रोडवरती खड्डा होता आणि त्या खड्ड्यामध्ये आमची गाडी आपडली आणि टायर फुटला आमचं. त्यासाठी आता गाडी साईडला घेतली. एवढ्या जोराने आवाज आला तर वाटलं माहित नाही आता काय झालं काय नाही, पण गाडीचं अं, जे चाकाची कॅप असते ना ती सुद्धा उडून गेली आणि टायर फुटलं. इतका मोठा खड्डा आहे रोडवरती, मी तुम्हाला दाखवते कुठल्या साईडला. आता रात्रीच्या आठ नऊ वाजलेत, पण आता एवढा अंधारात तुम्हाला काय व्यवस्थित दिसणार नाही, पण तुम्हाला ला- लांबून दाखवते. शिवाय हायवे रोड आहे त्यासाठी जवळून दाखवता येणार नाही. तर तुम्हाला समोर दिसू शकत असेल, एक मिनिट हा. तर ही दिसतोय ना हे समोरचा खड्डा, ते बघू शकता. त्या खड्ड्यामध्ये अं, खूप जोराने गाडी आदळली आणि टायर फुटलं. मागलचं टायर पूर्ण बँड झालं आणि एकदम असं वाकडं झालं झालं आणि एकदम जोराने आवाज आला. माहित नाही म्हटलं काय झालं आणि काय नाही. तर बघू शकता तो वाला खड्डा पूर्ण एक अं, कारचं चाक ना एक पूर्ण गेलं ना त्याच्यामध्ये. आणि आम्ही आता इथं थांबल्यापासून दोन ते तीन गाड्या म्हणा एकदम अशा स्पीडमध्ये एकदम टनकून अशा जोराने उडून गेल्या असं. तर तो गॅरेजवाला सांगत होता की बरेच जण लोक इथं व्हिडिओ वगैरे बनवून गेलेत. तर हे बघू शकता आता तिथलं टायर काढलं, हे पण निघलं. आणि आणि हे हे आता टेपनी बसवली इथं.
अरे हवा पिवा वाकड्या झाल्या जरा.
हा
दोन्ही वाकड्या झाल्यात म्हणलं तुम्ही.
ही जास्त वाकली होती, ही जास्त वाकली होती.
हा, मग हीच करायची चांगली होती तर.
मम्मी मम्मी ब्राईटनेस कमी केला ना तर तू समोरचं बरोबर दिसेल.
हा. तर गाडीचं टायर फुटल्यानंतर असं झालं की एक गाडी आमच्या समोर होती आणि एक गाडी आमच्या पाठी होती. पाठी म्हणजे एक दीड किलोमीटर अंतरावर एवढीच होती आणि समोरची गाडी आमची जी तुम्हाला आता समोर ट्रक दिसते ना एवढ्याच अंतरावर होती. पण समोरच्या गाडीमध्ये गाणे खूप फास्ट लावली होती, त्याच्यासाठी आम्ही गाडीचा हॉर्न वाजवला, पण त्यांना काय व्यवस्थित ऐकायला गेलं नाही आणि ती गाडी समोर गेली. आणि तोपर्यंत आम्ही गाडी ती एकदम असं जोराने टायर हे केलं, फुटल्यानंतर खूप जोराने आवाज आला, पण त्यांना गा गाण्यामुळं किंवा ए सी चालू असल्यामुळे ती खिडक्या वगैरे बंद करतात, त्याच्यामुळं हे नव्हतं, आवाज बिलकुल गेला नाही आहे त्यांना. आणि नंतर आम्ही फोन केला, साईडला गाडी घेतली आणि साईडला गाडी घेतल्यानंतर जी पाठची गाडी होती ना आमची ती पण पुढं निघून गेली. आणि मग आम्ही राहिलो, मग फोन केला आणि तो एक ते दोन किलोमीटर, एक ते दोन किलोमीटर समजा समोरची गाडी पण गेली आणि पाठची गाडी पण त्याच्या गेली पुढं. तर मग फोन केल्यानंतर मग आता हायवे रोडला तर आपण गाडी अशी डायरेक्टली वळवू शकत नाही, तरीसुद्धा त्यांनी मग पुढं जाऊन आणखीन एक दोन किलोमीटर यू टर्न घेऊन वापस आले. आणि मग असं झालं की मग मी स्नेहा, गुड्डी हे सगळे ह्या गाडीमध्ये बसलो आणि दुसरे ड्रायव्हर भाऊ आणि सचिन ते दोघंजण ते गाडी म्हणले की आता चाक वगैरे सगळं आम्ही नीट करतो आणि नंतर येतो. आणि जी त्याची रिंग असते ना चाकाची, आता त्याला काय म्हणतात ती मला माहीत नाही, तर ती वा तर दोन्ही चाकाची वाकडी झाली होती. तर जी आपलं एक शिल्लक टायर असते ते म्हणा ते बसवलंच होतं आणि जी पाठचं चाक होतं ना तर ते आता सरळ करण्यासाठी, रिंग सरळ करण्यासाठी तर ते दुकानसुद्धा बंद झालं होतं. ते म्हणलं तर सकाळी सात वाजता ते दुकान बंद झालं. आणि सकाळी पण तसंच झालं होतं, म्हणजे त्या जागेवर एक बसला पण तसंच झालं आणि एक कार पण एक क्रिएटा कार का काय कोणती तरी दुसरी कार होती, त्याचेसुद्धा दोन्ही टायर म्हणले सकाळीच फुटले. तर बऱ्याच वेळा इथं असं होतं आणि शिवाय अंधारामध्ये दिसत नाही किंवा पाऊस पडला तर ते खड्डे पाण्याने भरून जातात, तिथं दिसत नाही आहे. शिवाय बरेचसे लोक तिथं व्हिडिओ वगैरे बनवून गेले तरीसुद्धा कुणी काही व्यवस्थित त्यांनी खड्डे वगैरे नीट करत नाही. आणि जर एकदा दोनदा मागं केला होता कधी तर त्याच्यावरती वरतून काहीतरी खडी वगैरे टाकली होती, पण जर खडी टाकली ना तर ती लोकांना खडे खूप जास्त असे उडू उडू लागत उडून लागत होते, त्यासाठी ते खड्डे काढून टाकले, तिथले म्हणजे खड्डे टाकले ते काढून टाकली. आणि आता खड्डे असेच आहेत. आणि सकाळपासून तुम्हाला म्हणजे तुम्ही तिसरे आहे तिथं, एक बससोबत सुद्धा असंच झालं आणि शिवाय एक कारसोबत सुद्धा असं झालं. आणि आता तुम्ही तिसरे आहे तुमच्यासोबत सुद्धा असं झालं की तुमच्यासुद्धा टायर फुटले. आणि एक कार होती तिचेसुद्धा तसे दोन्ही टायर समोरचे फुटले होते आणि तरीसुद्धा बरं झालं, ॲक्सिडेंट वगैरे काही झाला नाही. तर ती गॅरेजवाला आम्हाला सांगत होता. तर चला आता सचिन आणि ते ड्रायव्हर भाऊ दोघंजण पाठी आहेत, आता ते दोघंजण नीट करून येतील. तर ते दोघंजण पाठवून नीट करून येतील. शिवाय ते गॅरेजवाला म्हणला की अर्धा ते एक तास लागणार आणखीन हे नीट करण्यासाठी, का तर मधलं टायरसुद्धा फुटलेलं आहे, ट्यूब वगैरे, तर तीसुद्धा सगळं बदलावं लागेल. आणि जे रिंग वाकडी झालेले आहे ना ते त्याला काय म्हणतात ते मी सांगते, मला परत एकदा माहीत नाही त्याला काय म्हणतात ते, तर ती नीट करण्यासाठी थोडीशी ठोकून देतो म्हणला, पण तुम्ही गेल्यानंतर नीट करा, का आता दुकान वगैरे उघडं नाही आहे, जी आता सध्या ती व्यवस्थित होऊ शकत नाही, तर तुम्ही हळूहळू जाऊ शकताय आणि गेल्यानंतर तुम्ही व्यवस्थित करा. तर ठीक आहे म्हणले. त्यासाठी आम्ही सगळे ह्या गाडीमध्ये आलो आणि ते दोघंजण आता पाठवून येतील. तर आपल्या इथले असे रोड आहेत की रात्रीच्या टायमाला जर असं होत असलं तर कसं काय करायचं माणसाने. ठीक होतं की तिथं गा गॅरेज होतं म्हणून तर बरंच नाही, तर बऱ्याच ठिकाणी सुद्धा असंच आहे की खूप जास्त असे मोठे हायवे रोडवरती खड्डे वगैरे आहेत. आणि मी सांगते तुम्हाला गावाची रोड इतकी म्हणजे असे जे खेडेगाव आहेत ना आता तिथले रोड खूप छान झाले, चांगले झाले, एक खड्डा वगैरे तिथे दिसणार नाही. पण आता शहराचे रोडसुद्धा असं गावागावा ठिकाणी बघू शकतोय की थोडंसं जरी काही खड्डे वगैरे पडले ना तर तिथं थोडंसं लगे असं ठिगळ बसवल्याने करतात किंवा पॅच असं बसवल्याने करतात, व्यवस्थित ते रस्ता नीट बनत नाही आहे. आणि हायवे रोडला जर असं ॲक्सिडेंट वगैरे जर होत असतील किंवा गाड्या फुटत असतील, टायर फुटत असतील तर किती धोक्याचं काम आहे. तर लोकांनी ह्याचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. जी ज्यांच्याकडं असं रोड वगैरे बनवायचं आहे किंवा महानगरपालिका म्हणा, ह्या लोकांनी सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे.
तर चला जाऊ दे, आता ते पाठवून येतील. तर बऱ्याच ठिकाणी असं होत असेल ना, तर बऱ्याच लोकांनी ह्याची काळजी घेतली पाहिजे की असं झालं नाही पाहिजे. हायवे रोडवर तितकं फास्टमध्ये गाड्या असतात, एकतर स्पीडमध्ये कळत नाही आहे काय होतं आहे, म्हणजे खड्डे आहेत का नाही हे समजतसुद्धा नाही आहे. आणि एखादी गाडी जर पुढची झाली तर त्याच्या पा पुढच्या गाडीलासुद्धा म्हणा किंवा पाठच्या गाडीलासुद्धा त्यापासून धोका असू शकतोय किंवा होऊ शकतोय.
काय झालं? चहा प्यायचं काय?
तर आता इवले चहा दिसलेला आहे आणि आमच्या ड्रायव्हरला चहा पिण्याची इच्छा झालेली आहे, तर चला चहा पितील आणि मग आम्ही पुढे निघू.
द्राक्षून दिमाग सगळं. मी सोनूला दोन तीन चापटा मारल्या. ही दिमाग ही म्हणते फोन लाव मला, फोन लाव म्हणते.
का?
मी फोन डायरेक्ट त्या सीटच्या मागे ते नसते का कवर, त्याला ठेवून दिला.
अरे माझ्या माझ्या पण हातातून असा फोन सटकला ना, आणि गाणे लावलेले होते मी फोनमध्ये, ते समजानच ना मला उचलून ते घ्यायला हातात. तर आम्ही तीन वाजता म्हणा पुण्यामधून निघलो होतो आणि आता मला बारा वाजून सात मिनटं झाले सोसायटीमध्ये पोचायला. आता समजा की आम्ही घरी आलेलोच आहोत आता. आणि शिवाय सचिनला फोन केला होता तर ते सुद्धा निघले तर अर्धा एक तासापूर्वी, तर ते सुद्धा येतील, अर्धा किंवा एक तास लागेल त्यांना सुद्धा घरी पोचायला. तर शिवाय काय झालं तर मग मी साडेसात आठ वाजता किचनमध्ये पाय घसरून पडली आणि तिचा मला फोन आला होता, पण ती मला म्हणली कुणाला सांगू नको, नाहीतर मग कुठं थांबणार बी नाही तर रस्त्याने एकदम पावसा पाण्याचं एकदम गाडी फास्ट चालवते, त्यासाठी तिने नको मला सांगितलं कुणाला सांगू नको म्हणून. तर मी इथं आल्यानंतर गुड्डीला वगैरे सांगितलं, मी चार पाच जण आलो, माझ्या काकाचा मुलगा गुड्डी, स्नेहा, मी, डुकू आणि पिऊ एवढे जण समोर आलो. आता बाकीचे पाठवून येतील. तर मम्मीला म्हणलं जाऊन बघून येते वरी. तर रविवार असल्यामुळे दवाखाना बंद आहे आणि आमचा एक मस्त असा फॅमिली डॉक्टर आहे आणि शिवाय ते एम डी आहेत, त्यासाठी त्यांच्याशिवाय हाताचं सुद्धा गुण खूप चांगला आहे. तर बऱ्याच डॉक्टरसुद्धा असू द्या, पण बऱ्याच जणांचा हाताचं सुद्धा खूप गुण येतं, तर ते डॉक्टर खूप चांगले आहेत आणि त्यांचं म्हणजे सगळं काही फॅसिलिटी आहेत त्यांच्या दवाखान्यामध्ये. तर ते दवाखाना आज रविवार असल्यामुळे बंद आहे आणि औरंगाबादमधले म्हणा किंवा कुठं बऱ्याच ठिकाणी असं असतं की रविवारी किंवा शनिवारी बऱ्याच ठिकाणी दवाखाने असे बंद राहतात, खास करून रविवारी. आणि आमच्या इथं सुद्धा तसं आहे, रविवारी बंद राहतात दवाखाने आणि मोठे मोठे हॉस्पिटल असतात ना ते उघडे असतात. तर मी आठ वाजता पडली होती, तर घेऊन जायसाठी तो ब- लहान भाऊ महाग लागला होता, पण ती काही गेली नाही, म्हणली नको रात्रीच्याला जर दुसऱ्या दवाखान्यात मला कुठं नेलं तर ॲडमिट करतील आणि ॲडमिट करायला नको, त्यासाठी ती काही गेली नाही. तर आता आम्ही आलो आहे, आता म्हणलं बारा वाजलेत, परत सचिन येईपर्यंत म्हणलं जाऊ त्यावरती जाते, तिला भेटून थोडा वेळ येते, तोपर्यंत सचिनसुद्धा येतील. आल्यानंतर आम्ही घरी जाऊ.
मम्मीनं जेवण बनवून ठेवलं होतं, तर जेवण घेऊन चालले मी आता. माहीत नाही आता एवढं उशीर कोण जेवते का नाही, तरीसुद्धा जेवण घेऊन चालले. स्नेहा स्वप्नीलनं कोणी खाल्लं तर खाल्लं म्हणून. आणि जसं की एकतर सगळं आजचा दिवस असं बेकार गेल्यावर गेला, एक तर बोर झालो, खूप जास्त थकलो, त्यात गाडीचं टायर फुटलं आणि घरी आल्यानंतर हे पण समजलं की मम्मी पाय घसरून पडली, तर तिला पण कमराला लागलं, तर सगळं मूड खराब झाला नुसता. तर चला आता घरी चालले, मम्मीला बघून आले जाऊन आणि आता घरी चालले. शिवाय तिनं स्वयंपाक वगैरे सगळं केले तरीसुद्धा उभा राहून तिनं थोडंसं पडली तरीसुद्धा घरातले आता जाऊन थोडीशी साफसफाई करते आणि झोपते, बाकीचं उद्याच्याला काही जे आहे ते करेन. आणि चला.
खालून सामान आणायचं ना, फोन बघायचं. ओ पप्पा, येऊ का खाली?
तर तर आत्ता स्वप्नीला आलाय आणि आम्ही बस गेले सचिन ते सामान आणायला दोघं जण वरती. तर चला मग हा व्हिडिओ मी इथं संप, भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.